स्वारगेट जे आहे ते फक्त सर्व स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल्स, क्लिनिक्स आणि सर्व गोष्टी बघायला मिळणार आहे. नवीन प्रपोज्ड मेट्रो स्टेशन सिंहगडचं येत आहे. मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज आहे पुण्याच्या दक्षिणेकडे, म्हणजेच आपल्या सिंहगड रोड साईडला. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अतिशय जबरदस्त असा N A RERA registered gated community plotting project. आपण आता जो बघताय, आता मी ह्या प्रोजेक्टच्या आतमध्ये आलेलो आहे. हा तुमचा जो परिसर तुम्ही बघताय हा पूर्ण तुमचा क्लब हाऊस, मल्टीपर्पज हॉल आहे. इथे तुम्हाला अशा पद्धतीने गाडी वगैरे तुम्ही गोल फिरून तिथे जाऊ शकता, अशा पद्धतीचं पूर्ण सिस्टम करून ठेवलेलं आहे. जबरदस्त असा हा एन ए आणि गेटेड कम्युनिटीमधला प्रोजेक्ट आहे. आजूबाजूचा परिसर तुम्हाला मी दाखवतो, अतिशय चांगला परिसर तुम्हाला बघायला मिळतोय. पूर्ण हिरवगार असं तुम्हाला इथे बघायला मिळतंय. हा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो, टोटल बत्तीस एकरचा हा प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये सेक्टर वन आणि सेक्टर टू बनवले होते. आता मी आहे सेक्टर टू मध्ये, कारण की सेक्टर वन पण विकले गेलेला आहे आणि सेक्टर टू पण विकले गेलेला आहे. फक्त काही निवडक प्लॉट आता सध्या आपल्याकडे शिल्लक आहे सेक्टर वन आणि सेक्टर टू मध्ये. कमीत कमी प्लॉटची साईज जी आहे ती आहे एकवीसशे स्क्वेअर फीट आणि ह्या ज्या प्रोजेक्टमध्ये टोटल जे प्लॉट होते ते होते चारशे प्लॉट. सो त्याच्यामध्ये साधारण आपल्याकडे आता पंधरा प्लॉटची अवेलेबिलिटी आहे. जबरदस्त प्रोजेक्ट आहे. असा प्रोजेक्ट पुण्यामध्ये तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. अवॉर्ड विनिंग प्रोजेक्ट आहे. दोन हजार बावीस तेवीसचा ह्याला अवॉर्ड देखील भेटलेला आहे, अतिशय सुंदर प्रोजेक्ट म्हणून. आणि आता आपण आलेलो आहोत ह्याच्या एंट्रन्समध्ये. इथे तुम्हाला सर्व ॲम्युनिटीज देखील बघायला मिळणार आहे. आता आपण जे आहोत हे याच्या मल्टीपर्पज हॉलच्या एंट्रन्समध्ये आहोत. आता इथून जाऊया आपण आतमध्ये. अतिशय चांगला आणि लक्झुरियस असा प्रोजेक्ट आहे. जर तुम्ही एक फाईव्ह स्टार लक्झुरियस प्रोजेक्ट बघत असाल तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी असणार आहे, कारण की हा सर्वसाधारण प्रोजेक्ट नाही आहे, अतिशय जबरदस्त आणि फाईव्ह स्टार प्रोजेक्ट आहे. कारण की इथे तुम्हाला ज्या ॲम्युनिटीज बघायला मिळतात त्या अतिशय फाईव्ह स्टार लेवलच्या बघायला मिळणार आहेत. हा तुमचा प्रोजेक्टचा एंट्रन्स आहे. इथे तुमचा multipurpose hall, party lawn, swimming pool वगैरे ह्या सर्व हा तुम्हाला एरिया बघायला मिळतोय. आजूबाजूला बघाल तर तुम्हाला अशा पद्धतीने इथे झाडे आणि पूर्ण प्रॉपरली एक चांगला ॲटमॉस्फिअर बघायला मिळणार आहे. इथे तुम्ही बघाल तर तुम्हाला दोन्ही साईडला पूर्ण प्लांटेशन वगैरे करून मिळतंय आणि हा तुमचा एंट्रन्स असणार आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी एक प्लॉट जो की सॅम्पल प्लॉट असणार आहे. अशा पद्धतीने हा प्लॉट आहे. पूर्ण चारी बाजूने तुम्हाला डिमार्केशन केलेलं बघायला मिळतंय. हे पूर्ण डिमार्केशन आहे. प्रत्येक प्लॉटच्या बाहेर तुम्हाला अशा पद्धतीने प्लांटेशन देखील बघायला मिळणार आहे.
प्रत्येक प्लॉट हा ईस्ट वेस्ट फेसिंग आहे, पूर्व पश्चिम फेसिंग आहे, म्हणजेच वास्तूच्या अनुसार आहे. शक्यतो सर्व प्लॉट जे आहे औरस चौरस तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा तुमचा प्लॉट असणार आहे. प्रत्येक प्लॉटसोबत तुम्हाला water connection, light connection, underground drainage connection आणि अंडरग्राऊंड लाईट कनेक्शन हे देखील बघायला मिळणार आहे. सोबतच डेव्हलपरनी प्रत्येक प्लॉटसोबत तीन झाडे तुम्हाला दिलेली आहेत, ज्याच्यापैकी एक झाड नारळाचं असणार आहे, एक चिक्कूचं असणार आहे आणि एक आंब्याचं असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे झाडं देखील बघायला मिळतात आहे. आणि हा जो प्लॉट आहे साधारण इथे तुम्हाला जो एफ एस आय बघायला मिळतोय तो वन पॉईंट फोरचा एफ एस आय बघायला मिळतोय. आणि इथं बिल्डिंगची जी हाईट असणार आहे किंवा बंगलोची जी हाईट असणार आहे ती बारा मीटर एवढीच करता येईल, कारण की आजूबाजूला बघाल तर तुम्ही हा पूर्ण जो आहे हा इको झोन घोषित आहे, त्यामुळे इथे तुम्हाला बारा मीटरपेक्षा उंच बिल्डिंग करता येत नाही. वन पॉईंट वन पॉईंट फोरचा एफ एस आय तुम्हाला इथे बघायला मिळतोय. म्हणजेच तुम्ही एक हजार स्क्वेअर फीट प्लॉट घेतला तर त्याच्यावर तुम्ही चौदाशे स्क्वेअर फीटचं बांधकाम करू शकता. अशा पद्धतीने हा तुम्हाला प्लॉट बघायला मिळतोय. अतिशय चांगला प्लॉट आहे. साधारण तुमचे ऐंशी टक्क्यापर्यंत इथे तुम्हाला बँक लोन देखील बघायला मिळणार आहे आणि सर्व बँकांमधून तुम्हाला लोन होत आहे. ह्याच्याच पुढे आले की तुम्हाला सर्वप्रथम जे आहे नऊ आणि बारा मीटरचे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड तुम्हाला बघायला मिळतात आहे. आणि जसं मी पहिलेच सांगितले की तुम्हाला अशा पद्धतीने इथे प्लांटेशन देखील करून मिळणार आहे प्रत्येक प्लॉटच्या बाहेर. हा जो मल्टीपर्पज हॉल तुम्हाला बघायला मिळतोय अतिशय मोठा आहे. इथे तुमचे खूप मोठे प्रोग्राम होऊ शकतात. इतका मोठा हा तुम्हाला मल्टीपर्पज हॉल बघायला मिळतोय. पुण्यामध्ये एवढा मोठा मल्टीपर्पज हॉल मी आतापर्यंत पाहिलेला नाहीये. खूप मोठा असा हा हॉल तुम्हाला बघायला मिळतोय. साधारण चारशे ते पाचशे लोकांचा तुमचा प्रोग्राम आरामशीर होऊ शकतो. इतका मोठा हा मल्टीपर्पज हॉल तुम्हाला बघायला मिळतोय. मित्रांनो, तुम्हाला इथे खूप मोठा असा पार्टी लॉन देखील बघायला मिळणार आहे. साधारण तुमची चार पाचशे लोकांचा प्रोग्राम तुम्ही इथे पार्टी लॉनमध्ये करू शकता. एवढा मोठा असा हा तुम्हाला पार्टी लॉन देखील बघायला मिळतोय.
खूप मस्त असा हा पार्टी लॉन आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण ग्रीनरी वगैरे लागलेली आहे. जबरदस्त असा पार्टी लॉन तुम्हाला बघायला मिळतोय. मित्रांनो, तुम्हाला इथे फक्त मल्टीपर्पज हॉलच नाही तर तुम्हाला इथे एक हाफ ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल देखील बघायला मिळतोय. हा असणार आहे तुमचा children's swimming pool, kids swimming pool आणि हा आहे तुमचा हाफ ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल. शक्यतो जर तुम्ही बघितलं तर एवढे मोठे स्विमिंग पूल आत्ता तरी कोणताही डेव्हलपर तुम्हाला देत नाही, पण जर तुम्ही इथे पाहिलं तर तुम्हाला डेव्हलपरनी अतिशय मोठा असा हाफ ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल दिलेला आहे. सोबतच इथे तुम्हाला चेंजिंग रूम देखील दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मेल आणि फिमेलचे वेगळे असणार आहे. सोबतच तुम्हाला आउटडोर शॉवर देखील दिलेला आहे. अतिशय चांगला असा हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतोय. मित्रांनो, डेव्हलपरनी खास तुमच्या तब्येतीची काळजी घेत इथे खूप मोठा जॉगिंग आणि वॉकिंग ट्रॅक आणि सायकलिंग ट्रॅक बनवलेला आहे. हा तुमचा जॉगिंग, वॉकिंग आणि सायकलिंग ट्रॅक आहे. पुण्यातला सर्वात मोठा जॉगिंग आणि वॉकिंग आणि सायकलिंग ट्रॅक हा तुम्हाला बघायला मिळतोय. इतका मोठा जॉगिंग ट्रॅक तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, कोणत्याच प्रोजेक्ट बघ बघायला मिळणार नाही. आणि जर तुम्ही पाहिलं तर दोन्ही बाजूला तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने झाडे बघायला मिळतात. एवढा हिरवागार परिसर आणि एवढा हिरवागार असा जॉगिंग आणि वॉकिंग ट्रॅक तुम्हाला पूर्ण पुण्यामध्ये कुठेच बघायला मिळणार नाही आहे, कारण की आम्ही अनेक प्रोजेक्टवर काम करत असतो, असा प्रोजेक्ट पुण्यामध्ये तरी सध्या नाही आहे. अतिशय सुंदर बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीने ह्याला तुम्हाला डेव्हलप करून बघायला मिळत आहे. अतिशय सुंदर. मित्रांनो, डेव्हलपरने फक्त तुमचं नाही तर तुमच्या मुलांचं देखील तेवढंच लक्ष दिलेलं आहे, कारण की तुम्हाला इथे जे आहे एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रीमियम चिल्ड्रन्स प्ले एरिया बघायला मिळतो. जिथे तुम्ही वस्तू बघाल तर ह्या सर्व प्रीमियम लागलेल्या आहेत. जर खाली तुम्ही बघाल तर तुम्हाला मॅट वगैरे लागलेली बघायला मिळते. कमीत कमी तुमची शंभर मुले इथे आरामशीर खेळू शकतात, एवढा मोठा हा चिल्ड्रन्स प्ले एरिया तुम्हाला बघायला मिळतोय. खूप चांगला मेंटेन केलेला आहे. बघू शकता तुम्ही हा तुमचा चिल्ड्रन्स प्ले एरिया कसा असणार आहे, तुम्ही बघू शकता. जबरदस्त असा हा तुमचा चिल्ड्रन्स प्ले एरिया तुम्हाला बघायला मिळतोय. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की हा जो पूर्ण एरिया आहे इथे तुमचं स्पोर्ट्स ग्राउंड दिलेलं आहे, जिथे तुम्ही व्हॉलीबॉल म्हणा किंवा तुम्ही इथे क्रिकेट म्हणा किंवा इतर सर्व गोष्टी इथे खेळू शकता. अशा पद्धतीने एक मोठा ग्राउंड दिलेला आहे. सोबतच तुम्ही इथे बघाल तर तुम्हाला हॅलोजन्स वगैरे दिलेले आहे, जिथे तुम्ही संध्याकाळी लाईट वगैरे लावून चांगल्या पद्धतीने गेम्स वगैरे खेळू शकता. अशा पद्धतीने हॅलोजन्स वगैरे पण तुम्हाला इथे दिलेले आहेत. अतिशय चांगला आणि प्रीमियम असा हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो, सोडू नका. खूप कमी प्लॉट आता इथे आपल्याकडे अवेलेबल आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं पहिल्याच स्टार्टिंगमध्ये की इथे जी प्लॉटची अवेलेबिलिटी आहे ती फक्त आणि फक्त पंधरा ते वीस असणार आहे, कारण की बाकीचे सर्व प्लॉट इथे सोल्ड आउट झालेले आहेत.
ऐंशी टक्क्यापर्यंत तुमचं लोन होत आहे. सर्व बँकांमध्ये तुमचं लोन अप्रूव्ड होते, इथे काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतोय. आता मित्रांनो चर्चा करूया ह्या प्रोजेक्टच्या कनेक्टिव्हिटीची. तर कनेक्टिव्हिटीबद्दल सांगायचं झालं तर साधारण तुम्हाला इथून स्वारगेट जे आहे ते फक्त अठरा किलोमीटर बघायला मिळतंय, म्हणजे आपलं स्वारगेट बस स्टॉपची गोष्ट करतोय मी. आणि जर इथून तुम्हाला जायचं असेल वारजे माळवाडीला तर वारजे माळवाडी साधारण बारा किलोमीटर तुम्हाला बघायला मिळते. इथून जर तुम्हाला मुंबई बेंगलोर हायवेला जायचं असेल तर मुंबई बेंगलोर हायवे अगदी इथून तुम्हाला दहा किलोमीटरच्या अंतरावर बघायला मिळतोय. आता जर तुम्हाला इथून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला इथून पी एम पी एलची बस अगदी दोनशे मीटरवर तुम्हाला बघायला मिळते. रिक्षा स्टँड, ऑटो स्टँड तुम्हाला दोनशे मीटरच्या अंतरावर बघायला मिळतोय. इथून खूपच जवळ म्हणजे साधारण तीन किलोमीटर ते चार किलोमीटरच्या अंतरावर नवीन प्रपोज्ड मेट्रो स्टेशन सिंहगडचं येत आहे. त्याचं देखील काम चालू झालेलं आहे. त्याची मी एक स्क्रीनशॉट देखील टाकेल की सध्या काम काय चालू आहे आणि कुठपर्यंत चालू आहे, अशी मी न्यूजची स्क्रीनशॉट देखील इथे टाकणार आहे, नक्कीच बघा. अशा पद्धतीचं इथे तुम्हाला कनेक्टिव्हिटी बघायला मिळते. सोबतच जर तुम्ही पाहिलं मित्रांनो तर तुम्हाला इथे जे आहे विदिन फाईव्ह किलोमीटर म्हणजे पाच किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला सर्व स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल्स, क्लिनिक्स आणि सर्व गोष्टी बघायला मिळणार आहे. आता जर सांगायचं झालं तर तुम्ही जर चारी बाजूनी बघाल तर तुम्हाला पूर्ण जे आहे ही व्हॅली व्ह्यू असणार आहे आणि हा लाईफ टाईम व्हॅली व्ह्यू असणार आहे. ह्याच्या मागे पुढे कधीच इथे काहीच होणार नाहीये, कारण की हाच आपला gated community पुढे देखील वाढणार आहे. तो वाढणार किती आहे तर साधारण साधारण अजून चाळीस एकरचा लँड पार्सल ऑलरेडी डेव्हलपरनी घेतलेला आहे, तो देखील वाढणार आहे. सो अशा पद्धतीचं हे एकंदरीत सर्व गोष्टी असणार आहे मित्रांनो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्क्यापर्यंत इथे तुम्हाला लोन देखील बघायला मिळणार आहे. आता शेवटच्या टप्प्यात मित्रांनो चर्चा करूया ह्या प्रोजेक्टमध्ये जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर काय प्राइस असणार आहे आणि काय साईज असणार आहे. इथे मित्रांनो मिनिमम प्लॉट साईज जी आहे ती आहे एकवीसशे स्क्वेअर फीट आणि एकवीसशे स्क्वेअर फीटची जी प्राइस तुम्हाला बघायला मिळणार आहे ती सत्त्याण्णव लाख एवढी असणार आहे, जी की ऑल इन्क्लुझिव्ह आहे. Ninety seven lakhs rupees all inclusive, हे नेगोशिएबल असणार आहे. सोबतच आता अतिशय महत्त्वाची सूचना की आता सध्या इथे मान्सून ऑफर देखील चालू आहे. मान्सून ऑफरसाठी दिलेल्या नंबरवर जरूर संपर्क साधा आणि जर प्रोजेक्ट व्हिजिट करायचा असेल तरी देखील तुम्ही नक्कीच संपर्क साधा. तत्पूर्वी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम I डीला देखील नक्कीच फॉलो करा. तर मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन प्रोजेक्टसह. तत्पूर्वी धन्यवाद.